विटा येथे अल्पवयीन मुलीस लग्नाचे आमिष दाखवून वारंवार शारीरिक संबंध ठेवून जबरदस्तीने गर्भवती केल्याबाबत लैंगिक अत्याचाराचा गुन्हा भादवी कलम 376 2N कलम 4 5 L 6 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत विटा पोलीस स्टेशनकडून मिळालेली अधिक माहिती अशी: संबंधित मुलगी ही 12वीमध्ये शिक्षण घेत असून वयवर्ष 17, वाळूज या गावचे रहिवासी असून तिचे पालक वयवर्ष 42, शिक्षण 7वी, राहणार वाळूज यांनी दिनांक 11/4/2024 रोजी विटा पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली आहे. यामध्ये धैर्यशील सिद्धेश्वर स्वामी, राहणार देवनगर, विटा यास ताब्यात घेण्यात आला आहे. ऑक्टोबर व नोव्हेंबर 2023मध्ये सदर व्यक्तीने पीडित मुलीस विटा येथील नामांकित लॉजमध्ये नेऊन लग्नाचे आमिष दाखवून वारंवार जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. पीडित ही 5 महिन्याची गरोदर असून अल्पवयीन आहे. सदरच्या घटनेने संपूर्ण खानापूर तालुक्यामध्ये खळबळ माजली असून सर्व समाजातून या प्रकरणाची निंदा केली जात आहे. समाजाला काळीमा फासणाऱ्या अशा घटनेमुळे ग्रामीण भागातून शहरात शिक्षणासाठी येणाऱ्या मुलींच्या पालकामध्येही तीव्र नाराजी आणि संतापाची भावना निर्माण झाली आहे. अशा आरोपींना कठोर शिक्षा व्हावी आणि जनमानसातून मागणी होत आहे. सदर घटनेची सकल मराठा समाजाकडून तीव्र निंदा केली जात असून अशा नराधमास कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे.